वारी आली म्हटलं की झालं.
अंग झोपण्यासाठी का हागंदारी असो, दगडाडी असो, रोड असो, कचरा असो, कुठेही झोपल्या जाते.
तुला प्राधान्य वारीला, मग शेताला प्राधान्य.
आता हे प्रत्येक पाच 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 पाच
इथं चपाती बनवतात, वीस वर्षापासून सेवा करतात.
पंढरीमध्ये जरी गेलो तरी बी पावन आहे. इंद्रायणीची आंघोळ जरी झाली तरी सुद्धा आपल्याला हे प- चंद्रभागाची आंघोळ जरी झाली तरी पण सुद्धा पांडुरंगाचं दर्शन झालं.
रामकृष्ण हरी मंडळी, मी अविनाश वारंग स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय पंढरपूरला. पंढरपूरला आज आपण वारीसाठी आलोय. वारी कशी असते ही सगळ्यांना माहिती आहे, सगळे बघतात. पण मी आज तुम्हाला वारकऱ्यांचा प्रवास, त्यांचा अनुभव आणि ते कसे राहतात, ते काय खातात, हे सगळं मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. हे सगळं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आज तारीख दोन दोन जुलै आणि आळंदीला हा प्रवास सुरू झाला होता पंढरपूर पंढरपूरपर्यंत यायचा आणि तो आज वेळापूर या गावात आला आहे. आणि या गावापर्यंत येण्यापर्यंत आपले वारकरी कसे राहत होते, काय राहत होते हे मला जाणून घेण्याची खूप उत्सुकता होती. आणि आज मी आलो आहे ते कसे राहतात, ते काय राहतात ते बघण्यासाठी. तर मला खूप सारे असे तंबू दिसतात ते आजूबाजूला, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तंबू, खूप सारे तंबू दिसतात ते. या तंबूमध्ये आपले वारकरी राहतात रात्री. इकडेच त्यांचं जेवण बनतं, इकडेच ते आपली पूजा अर्चा करतात आणि इकडेच सुरुवात करतात आपल्या दुसऱ्या दिवसाची. तर मी आज चाललो आहे आता मी त्याच ठिकाणी, मी तुम्हाला दाखवतो कसं आहे सगळं, कसे राहतात ते आपले वारकरी. हो, मी आता आपल्या वारकरी बंधूंसोबत बसलोय. असं वाटतंय मी पण एक वारकरी आहे आणि तसं फील होतंय. तर मी आज त्यांना विचारणार आहे थोडेफार प्रश्न, आपण विचारून घेऊया. तर तरी सुरुवात कधी झाली तुमची वारकरी, म्हणजे या प्रवासाची सुरुवात कुठून झाली?
आळंदी ते
नाही, पहिलं पंढरपूरला येत होतो आम्ही. सुरू सुरू पंढरपुरापासून पुन्हा इकडं नाद लागला आळंदी ते पंढरपूर वारी करावं अशा हिशोबानं काही चाळीस वर्षापासून ही वारी आहे आपली.
त्रेचाळीस वर्षापासून तुम्ही ही वारी करता.
हां, पहिलं ऊन छो छोटं होतं हे, आता भरपूर झालेलं आहे सगळंच. आपलं लवाजमा हे वाढला, सगळंच वाढलं आहे. आताच्या तवाच्या म्हणजे सुविधा बी भरपूर झाल्या आता. पहिले एवढी सुविधा नव्हती.
माईक जरा.
सुविधा हां, म्हणजे एवढी सुविधा पहिले नव्हतीच.
हाल अपेक्षित असं जवळ घेऊन बोला जरा. पहिलेची वारी कशी होती?
हां, आणि जशी सुविधा मिळाली तसं जे आहे की नाही पब्लिक बी वाढली. तर सगळ्याच गोष्टीचं रामनामी जास्त झालं, माळकरी जास्त झाले, टाळकरी, भजनकरी, कीर्तनकरी, म्हणजे प्रत्येक ह्याच्यावर ते चालूच आहे. नाही असं कुठंच नाही.
तरी आता तुमची दिंडी आहे, तुमच्या दिंडीमध्ये तरी किती म्हणजे आपले वारकरी बंधू आहेत?
बावीस लोक आहेत.
हां, बावीस ते पंचवीसच घेत आहोत आम्ही.
बावीस लोक आहेत.
एक पाल एक टेम्पो, म्हणजे जास्त लोक येतो म्हणतात, पण तेवढ्याला सावरून आणणं जे आमच्यानं होत होणार नाही.
विचारायचं आहे, उत्सुकता आहे मला जाणून घ्यायची की आता पेरणी झाली आहे, सगळं शेत वगैरे आहे, तर तुम्ही कसं म्हणजे हे सगळं मॅनेज कसं करता की वारीला पण यायचं आहे, ते तिकडे पण लक्ष द्यायचं आहे?
ती वारी आली म्हटलं की झालं.
अंग फुगलं.
हां, ते कायच नाही, पेरणी
ते काही नाही, सगळं टाकणे
वारीला गेल्यावर आम्ही शेत बघत नाही, काय
राहू द्या, काय राहू द्या, काय राहू द्या.
वारले
हा
बघत नाही.
टाकून निघायचं
शेत गावाकडे तसं प- राहिलं तर चालते म्हणतात, पण वारीला पहिले येतात लोक.
पहिले वारीला पहिले उत्साह तशी आहे.
हा हा, तुला प्राधान्य वारीला, मग शेताला प्राधान्य.
आता हे प्रत्येक पाच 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 हजार रुपये काढून खर्च करून आलेले लोक आनंदीच आपलं सोबत सगळं
हा, या वर्षी पाऊस पडला म्हणून पेरणी झाली. गेल्या वर्षी पाऊस पडला नव्हता, पेरणी जाऊन केली.
बरोबर आहे. असं अं, हवामानाचा पण खूप सारे तुम्हाला
होतो.
हा,
प्रॉब्लेम येतात,
एक पाऊस,
हा
अशा गोष्टी आहेत.
ऊन, वारा हे त्याची तमा न बाळगत असेल तर हे आनंदात वारी. काही त्यांना वाटत नाही, दुःख वाटत नाही, काही नाही. एकदम फ्रीमध्ये झोपण्यासाठी का हागंदारी असो, दगडाडी असो, रोड असो, कचरा असो, कुठेही झोपल्या जाते, काहीच त्याला वाटतच नाही.
हो, तेच म्हटलं मी.
आता प्रत्येक माणसं हे सगळे गादीवर राहणार आहेत, पण इथे उखंड्यावर राहतात, काहीच वाटत नाही. जेवण सुद्धा या ठिकाणी उगं पाणी पिणार नाही, पण इथं आम्ही जेवण करतो. एक अशी परंपरा चालत आलेली किती वर्षापासून, म्हणजे तीस पस्तीस वर्षापासून हे बाबा आहेत, त्यांनी आम्हाला मार्गाला लावले. आम्ही आज पंधरा वर्षापासून चालतो. एक आनंदच असा वाटतो की ते टाइम कधी येईल, आता वारी येणारी आहे, त्यावेळेस आम्ही सगळे सजावाची तयारी, गाडी बांधणं, माणसं घेणं, गोळा करणं
गुरु बाबा आहेत आमचे.
अच्छा, तरी आता तुम्ही रोज चालताय, एक
हा
चालतंय.
प्रवासाचं काहीतरी तो नियोजन कसं असतं म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत?
तीन वाजता पहाटे तीन वाजता निघणार, पहाटे तीन वाजता निघाले की इथं दहा ते साडे दहा पर्यंत पोहोचते.
हम्म पहाटे तीन वाजता
मग इथं जेवणा खाणं आपल्या पालीवर, बाकीचं वाटायचं कुठं काही घेत नाहीत, काही नाही.
बसत उठत चहा वगैरे घेत.
आपलं इथं येऊन जेवण करून झोपते. पुन्हा चार वाजता हरिपाठ करते, पुन्हा जेवण, पुन्हा आराम, झोपले की तीन वाजता उठून लागले वाटायला. घर काढणे, घर घालणे हे काम चालू.
चालू.
काढ घर, घाल घर, पाणी आण पिये.
हा हा रोजच चालू.
आंघोळीला कुठे योग असं सुविधा झालेली आहेत, भरपूर पाणी आहे, मस्त आंघोळा करून काही माऊल्या आहेत स्वयंपाक करून देणाऱ्या, त्यांचा बी आशीर्वाद आहे. सगळं असं आनंदित चालतंय.
ते सोयी वगैरे तुम्हाला भेटतात आहे का म्हणजे रस्त्यामध्ये अडचणी?
भेटते भेटते, काही अडचण येत नाही.
आता याच्या पुढचा प्रवास कसा असणार आहे तुमचा?
आता ह्याच्या पुढचा प्रवास असा जसा मागून आला तसा पुढं, त्यात काय.
म्हणजे आता डायरेक्ट वेळापूरवरून
हा बंडीशेगाव झालं की झालं वेळापूर, आता उद्या पुढं लागतंय.
जस्त्याच्या घराला जस्त्याच्या परीने जाणार.
त्याची बंडी शेगावला मुक्काम आहे. बंडी शेगावचा मुक्काम झाला, वाखरीचा मुक्काम, रिंगण बघायचं, सोहळा बघायचा, पांडुरंगाचं शिखर बघितले बघितले नाही तर असंच भरल्या बाहेर असं बी होतंय.
हम्म
होतं असं.
पण पांडुरंगाचं दर्शन नाही घडत माऊली.
तेच मला तोच माझा पुढचा प्रश्न तोच आहे माझा.
पांडुरंगाचं दर्शन नाही होत, होऊ शकत नाही, होऊ शकत नाही.
एवढे दिवस एवढे दिवस तुम्ही चालताय, एवढे दिवस तुम्ही चालत येताय,
गर्दीच गर्दी.
पांडुरंगा सोबत आहे, दर्शन करायची गरज काय?
नाही तसं नाही, पण ते पांडुरंगाचं
होय, पांडुरंगा सोबत आहेत की बाबा? हा
प्रश्न माझा प्रश्न विचारायच्या आधीच उत्तर त्यांनी दिलं.
हा, पांडुरंगा सोबत आहेत. हा, दर्शन घ्यायची काय गरज आहे?
आम्हाला कळलं पुढे काय करायचं ते
माऊली सोबतच आहेत की. एवढे लोक जपतात, कुठे बी जपतात, म्हणजे कोणालाच काही नाही. पांडुरंगा सोबत आहेत की आपल्या.
सोबत
खूप सारे अशी लोक आहेत ज्यांना वारीला यायचं असतं पण काम धंद्यामध्ये पण अडकून बसलेले आहेत.
यायचं असतं अडकून बसलं.
हा? त्यांना
त्याला पण त्याला काही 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 माणसाला आपणाला जावंच, काही आवशे आहेत, नवशे आहेत, गवशे आहेत, काही चोरं बी आहेत. त्यात काय चोऱ्या पण होते.
बरोबर, चोऱ्या पण होत आहेत.
काही असं काही सगळे साधूच नाही, काही भोंदू साधू बी आहेत.
या माणसाचंच बनेल घेऊन गेलं.
मध्ये काही काय काय करायचं ते असे आहेत बी मधल्या मधली
सगळेच ह्या नाहीत नाहीत म्हणायचं कोणचं नाही, सगळा नमुना इथं.
सगळेच आहेत. माऊलीनं सगळ्याला सांगितलंय, या रे या रे लहान थोर, याती भलती नारी नर, वेश्या सुद्धा या, असं माऊलीनं म्हणलंय.
हा, सगळे सगळे
मग हे बाकीचं सगळं परिवार येतच, मग त्याच्यात काय नवलाची गोष्ट नाही, ती गाव परंपरेने चालणारी गोष्ट आहे.
तरी आता बरोबर. आता एक मला एक एक दुसरा प्रश्न मी विचारतो तुम्हाला की आता तुम्ही चालताय, ठीक आहे, चालता चालता दिंडीतून तुम्ही कुठेतरी बाजूला होताय, म्हणजे कुठेतरी कधी पाठी राहताय कधी पुढे राहताय, समजतंय कसं तुमचीच दिंडी आहे पुढे, तुमची दिंडी कुठे आहे काय आहे कसं
चालतंय बाजूला. हा,
लक्ष ठेवावं लागतं.
समजतंय?
आता हे आमचे पण तीस वर्षापासूनचे टिक टिबे आहेत, ज्या त्या टिब्याला आता इथं आम्ही मेघ मारले, पुढं आम्हीच मारणार मेघ, इथं दुसरा
हा,
दुसरा कोणी येऊ शकत नाही
मारू शकत नाही,
अच्छा, म्हणजे ही जागा तुमचीच.
या जाग्यावर.
जागा फिक्स.
हा हा.
मग असे जागे ठरलेलेच आहे जस्तीचे, जस्तीने जस्तीच्या पालीवरच जाणं,
म्हणजे जरी तुम्ही पाठी थांबला तरी तुम्हाला माहिती ही माझी जागा आहे, इथे
जागा माझी आहे. आता आम्हाला वाल्यामध्ये खूप गर्दी केली ती चौकून पाली, ते महाराज इकडे ढकलतोय, हे महाराज इकडे ढकलतोय. आमची परमानंट पाल ज्या ठिकाणी होती त्याच ठिकाणी पाल मारली, बाकीच्याला कोणाला भ्यायची गरज नाही, ती जागा फिक्स ठरलेली आहे. मग आता काही घरगुती आहेत, ते घरगुतीवाले पार्किंगला जागा देते. हे असं चालतच आलेलं आहे. तर कुठं नाही मिळाली तर मग रोडच्या कडाला रामकृष्ण हरील टाकले पाल, चालू झाला संसार.
जिथे जाईल जिथे जागा भेटेल तिथे राहायचं.
जागा भेटतीच. अहो जागा देव माऊली संघाय जागा का भेटत नाही?
तरी कसं वाटतंय मनापासून?
आणि खाण्यापिण्यासाठी आनंदाचा कुठली काही कमतरता नाही, आनंद वाटतोय, बाकी काही नाही.
तरी मनापासून कसं वाटतंय, शुद्ध झालोय काय वाटतंय?
शुद्ध झालोय की बाबा, शुद्ध झालोय होय, शुद्ध झालोय.
घरी घरी गेल्यानंतर काय प्रतिक्रिया असते म्हणजे घरच्यांची वगैरे? तुमच्या गावात सगळेच गावातले नाही येत आहेत, तुमचे मोजकेच येत आहेत
घर हो गावातले मग आता ते बाकीचे सगळे येऊन पाया पडते, दर्शन घेतात, वारकरी आले गाव
ते घरी घरी गेल्यानंतर जे आहे का नाही इथलीच आठवण येते, सारखं तेच घुमतंय.
एक महिना कानात घुमते तेच, एक महिना आवाज टाळांचा.
करून दिंडी करून.
टाळ मृदुंगाचा.
हा, एक महिना, एक महिना पांडुरंगाचे ध्यान येते आपल्याला वारीचे सगळं.
तरी तुमच्या सर्वांचं धन्यवाद, मला तुम्ही तुमचा वेळ दिलात.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या दिंडीसोबत आहे, आपल्या वारकरी बंधूंसोबत आहे. आता यांचं आपण मनोगत ऐकूया. तरी कसं वाटतंय मग आता एवढे दिवस चालताय, परत आता जवळ आलात विठ्ठलाच्या,
चांगलं वाटतं, एकदम खुशी, एकदम आनंद. किती बी झालं तर कमीच असं आम्हाला वाटतं, आनंद वाटतो एकदम बिलकुल.
थकायला होतंय, पाय दुखतायत, चालणं म्हणजे काय अवघड आहे.
दुखते दिवसभर दिवसभर थोडा पाय दुखतील, पण संध्याकाळ जर आराम केला आम्ही पुन्हा मग शांत एकदम फ्रेश होतो.
पाय वगैरे काय नाही दुखत.
अजून दिवस निघाला चालू, प्रवास चालू होतो.
सकाळी सकाळी किती वाजता सुरू करताय?
सकाळी पाच वाजता.
पाच वाजता सुरू.
हो.
म्हणजे आंघोळ वगैरे करून पाच वाजता.
आंघोळ वगैरे करून पूजा करून निघतो, काकडा करून. मग संध्याकाळ अजून इथं येऊन मुक्कामला जर आलो, इथं आल्याच्या नंतर अजून हरिपाठ म्हणतात, हरिपाठ म्हणून जेवण करून आराम करायचं. आणखीन पाच वाजता उठायचं, चालू प्रवाह असंच.
खूप छान, धन्यवाद तुमचं सांगितलं, प्रवास सांगितला.
धन्यवाद. जय हरी माऊली, जय हरी रामचंद्र राम.
रामकृष्ण हरी. तर नमस्कार मंडळी, आपण आता आलोय इथे आपल्या वारकरी बंधूंसाठी जेवणाची व्यवस्था चालली आहे. तर जे जेवणाची व्यवस्था करतात ते त्यांना आपण विचारूया की कसं नियोजन असतं, काय सांगाल?
अ, आम्ही पंधरा वर्षापासून वारीमध्ये येतो माऊलीच्या. आमचे एकूण सगळे माऊली हे सहाशे लोकांची दिंडी आहे.
अच्छा,
हा चाळीस ते बेचाळीस वर्षापासून हा सोहळा चालू आहे आणि ह्या दिंडीमध्ये आम्ही तरुण आहोत. तर आम्हाला जीवनामध्ये एक वेळेस तरी वारी आपली घडली पाहिजे. आणि आमचं माऊलीला एकच मागणं आहे की आमचा शेतकरी खुश तर आम्ही खुश, कारण की अ, शेतकरी हा आपला संसार सोडून, लेकरबाळ सोडून माऊलीच्या चरणी दर्शनासाठी येतो आणि आम्ही चांगल्या पद्धतीचे समभावाने सगळे चालतो सोबत. वारकरी संप्रदाय सगळ्या जाती धर्माचे मा-, वा-, सगळे वारकरी आहोत. तर त्याच्यामुळे सहाशे लोकांचा स्टॉप आहे. रात्री आपलं झोपणं उठणं काट्या कुपाट्यामधून आम्ही चालतो आणि आमचे दिंडी चालक आमचे लावटी, अं, दाजी हे दोन मिनिटं बोलतील.
हा, माझी वारी वीस वर्ष झाली. मी ह्या वारीमध्ये रक्ताटे महाराजाच्या दिंडीमध्ये जीवन सेवा करतो. इथं आज पाच ते सहाशे लोक रोजचं जेवण आमचे आचारी आम्ही स्वतः स्वतः बनवून तयार करतो. आम्ही जालना जिल्ह्यातून अंबड तालुक्यात तालुक्यातले.
तरी अं, या ना, कंटिन्यू घ्या.
बोला काका.
बोला. की, अं, प्रवास कुठून सुरू होतो तुमचा पायी दिंडीचा?
आमचा प्रवास हा प- पहिलं म्हणजे वडीकाळ्यापासून दिंडी भरायला सुरुवात होती. वडीकाळा हे अंबड तालुक्यामधलं गाव आहे आणि गावामधून आळ- हे हरिदास महाराज रथकाटे यांची दोनशे एक नंबरची दिंडी आहे. त्यामध्ये सर्व भाविक समजा आसपासच्या गावातले, बीड जिल्हा आहे, त्यामधून जालना जिल्हा आहे, संभाजीनगर आहे, इथून भाविक जमा होतात आणि सर्व भाविक एकत्र येतात.
परभणी जिल्हा.
परभणी एक आहे, सेलू मानवते.
आळंदीपासून तुम्ही पायी चालत इथपर्यंत आहे.
हो, प- पायी चालत.
तरी कसं वाटतंय विठ्ठलाच्या जवळ आलात एकदम?
विठ्ठलाच्या जवळ आले म्हणजे मनाला तृप्ती वाटते.
आता मग काही कसं असतंय, दर्शन भेटतं नाही मिळत, दर्शन मिळतं नाही मिळत, ते पायी चरण दर्शन मिळतं.
नाही, दर्श दर्शन दर्शनाची आस काही नाहीये.
हा,
दर्शन जरी नाही झाले तोपर्यंत समजा आपण जर का पंढरीमध्ये पावन जरी झालो तर पावन झाल्यासारखे. पंढरीमध्ये जरी गेलो तरी बी पावन आहे. इंद्रायणीची आंघोळ जरी झाली तरी सुद्धा आपल्याला हे प- चंद्रभागाची आंघोळ जरी झाली तरी पण सुद्धा पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखं आहे.
हे- हे खरे वारकरी मित्रांनो, म्हणजे पायी दिंडी येतात आहे. काय काय लोक काय विचार करतात की मी एवढ्या लांबून येतोय, माझं दर्शन झालंच पाहिजे. पायी येतात आहे एवढे लांब इथून, अं, विठ्ठल खूप जवळ असून पण मला दर्शन होऊ दे नाही होऊ दे तरी मी खुश आहे, इथपर्यंत आलो, मी पायी आलो, याच्यामध्ये खुश आहे, हे असं यांचं मनोगत.
दिवसाच्या प्रवासामध्ये आपल्याला दररोज दिंडीमध्ये कधी समजा दिंडीमध्ये जो भाविक येतो, जो बी समजा आपल्याला पंगत देतो, पंक्तीवाला जो बी देईल, कधी जामून असते, कधी बासुंदी असते, कधी खीर चपाती असते, कधी जा- बालुशाहीच करतात. आतापर्यंत समजा दिंडीत आस्वाद म्हणजे गुळाची गोडी शो बालुशाही कधी केली नाही आमच्या दिंडीत झाली. आणि पुन्हा वारकरी एक नाही, जो मन तृप्त होत होत नाही तोपर्यंत आम्ही त्याला जेवू घालतो.
तर मला अजून एक प्रश्न विचार वाटतो, जेवणाची व्यवस्था करणं म्हणजे खूप पैसा आला त्याच्यामध्ये, अन्नधान्य आलं, त्याचं नियोजन काय करतं?
आता आम्ही जे आळंदीहून चालतो त्याच्या जे आपले व्यापारी असतील, जे वारकरी संप्रदायिक असतील की त्यांचं समजा आता वय झालेलं आहे, ते येऊ शकत नाहीत, ते वारी त्याला घडू शकत नाहीत. मग असे जे आपले सगळे वारकरी जे असतात ते फुलने फुलाची पाकळी आपले माऊलीसाठी चरणी करतात आणि आम्हाला अन्नदानाचं सगळी सुविधा उपलब्ध करून देतात. आणि जरीही ते सुविधा जर नाही झाली तर महाराज आमचे रक्ताटे महाराज हे बेचाळीस पन्नास वर्षापासून त्यांची दिंडी चालू आहे, ते स्व खर्चाने स्वतःच्या खिशातून सगळ्या वारकऱ्यांना पाचशे ते सहाशे लोकांना एक चांगल्या पद्धतीचे क्वालिटीचं जेवण देतात आणि आम्हाला दर्शन ते घडवतात. आणि कोरोनामध्येही आमची वारी माऊलीची बंद होती तरीही त्या पद्धतीच्या त्या त्या आपल्या याच्यावर हिशोबावर म्हणजे त्या आम्ही आमच्या घरी वारी माझी पंगत असते लोणंदला, त्या पद्धतीनं आम्ही त्या टायमिंगवर बरोबर घरी वारकरी आमच्या गावातले जे माळकरी संप्रदाय आहेत ते आम्ही जेवू घातली. आणि इथून पुढे अशीच आम्हाला माऊलींना सगळे सेवा घडावी, सहबुद्धी घडावी आणि व्यसन मुक्ती याच्यात तरुणांनी एक व्यसन केलं नाही पाहिजे आणि जीवनामध्ये एक वेळेस तरी वारी माऊलीच्या चरणी येऊन आपलं स्वतःचं आयुष्य भाग्य लाभलं पाहिजे.
खूप खूप छान बोललात तुम्ही, खूप छान बोललात. एक दुसरा प्रश्न मी विचारतो तुमचा, कोरोनाच्या काळाचं तुम्ही बोललात, कोरोनाच्या टाइम मध्ये वारी होणं अशक्य होतं, काय वाटलं त्या टाइमला?
आ- आ- भगवान पांडुरंगाने एक लोकांना दाखवून दिलं की बा जगामध्ये एक आ, की बा निष्ठावंत परमेश्वर आहे, म्हणून सनी त्यांनी एक दाखवून दिलं करोनाच्या काळामध्ये किंवा करोना काळामध्ये की लोकांना असं वाटत होतं की बा पुन्हा मुंबई सिटी जे आहे, की ही रात्र बी बंद नाही आणि दिवसा बी बंद नाही, पण करोनाच्या काळामध्ये पांडुरंगाने एक दाखवून दिलं की बा मी बंद करू शकतो.
आणि पुन्हा एक शेतक म्हणजे सगळ्या माळकऱ्यांचा आणि वारकरी संप्रदायाचा एक विषय की माऊलीच्या चरणी निस्वार्थ ते दर्शनाला आलेले आहेत, स्वतःचे माल शेती वगैरे सोडून एक स्वबुद्धी मुख्यमंत्र्यालाही द्यावी की त्यांनी कर्जमाफीचा मुद्दा ते हातावर घ्यावा, कारण की वारकरी हा असा आहे, शेतकरी असा आहे, त्यांनी पिकवलं तरच आपण खाऊ शकतो, त्याचा विचार करून ही गोरगरीब जनतेला आपलं वारकऱ्यांना तेवढा विषय त्यांचा संपावा अशी आमची इच्छा आहे.
बरोबर आहे. तुम्ही तुमच्यातले खूप काही जण वेगवेगळ्या व्यावसायिक असताल, काय कुणाची दुकानं असतील, काय असतील, ते कसं म्हणजे सांभाळता कसं, की असं विचार येत नाही का माझ्या पाठी काय होईल कसं होईल, बंद करून?
हो, काही नाही, विचार विचाराची व्यवस्थापनच नाही.
मी अहिल्यानगर जिल्हा तालुका पाथर्डी मोहटादेवी या गावचा आहे. माझं स्वतःचं खेळणीचं दुकान आहे.
पण असा म्हणजे वारी निघली की असं वाटतं की दुकान, संसार, प्रपंच सर्व सोडून आता मी म्हणजे एकला आहे, गरीब बघायला पण कोण नाही, तरी असं वाटतं की माऊलीच्या मोडीने आपण म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनाला जा. म्हणजे व्यवसाय, पैसा कमवणं हा बावीस दिवसाचा विषयच नसतो.
म्हणजे फक्त वा- माऊलींच्या ओढीने.
फक्त माऊलीची वारी आणि पांडुरंगा, म्हणजे माऊली तर बरोबर, म्हणजे पांडुरंग बरोबरच असतं, त्यामुळे दर्शन हो ना हो तरी आम्ही समाधान मानून घेतो. त्याचबरोबर आमचे दुसरे व्यवसाय पण आहेत.
माझं भेळीचं दुकान आहे, मी अक्षरशः बंद करून येतो ते बावीस दिवस, कारण पाच ते सात हजार रुपये माझा रोजचा गल्ला असतो. तरी बावीस दिवस मी कसला न विचार करता आणि वारी दोन दिवस राहिली असं वाटतं मी कधी जाईन आणि कधी नाही, कारण पांडुरंग भेटो ना भेटो रस्त्याने चाललो तरी आम्ही त्याच्यात समाधान मानतो.
मनाचा
खूप खूप छान. असंच तुम्ही रोज दर हर वर्षी तुम्ही करत राहा ही आम्ही विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो.
बावीस वर्षापासून येतो सर आम्ही. हा
तुम्ही मा- मला तुमचा टाइम दिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हा धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपण अं, आपल्या वारकरी बंधूंचं जेवणाचं नियोजन बघून घेऊया. तुम्ही सांगा असं का, का- म्हणजे जेवणाचं नियोजन कसं कसं असतं?
जेवणाचे नियोजन हे पहा, आमच्या मावशीबाई आहेत ना, हे पहा इथं चपाती बनवतात,
जवळ ठेवा.
इथं चपाती बनवतात, वीस वर्षापासून सेवा करतात. आणि हे पहा या मावशीबाई चपाती भाजून इथं वारकऱ्यांसाठी इथं टोपल्यामध्ये टाकतात. त्यानंतर इथं आमचे त्यानंतर इथं आमचे आचारी भाजीचा आता सध्या पालक भाजीचा भेद चालू आहे. पहा की पालक भाजी बनवतात आचारी, इथं पालक भाजी बनवतात. ही तरुण कंपनी सर्व थोड्या वेळाने जेवायला बसली की वाढण्याची त्याची व्यवस्था करतात. हे पहा, हे पहा, निष्काम सेवा.
द्या, आजींना द्या.
बोला, एक मिनिट, ते विचारतील ते सांगा.
आजी काय सांगाल, कधीपासून सेवा करताय?
मी श- पाच वर्ष झाले याला
तरी दिव दिवसाला किती भाकऱ्या असतात, किती भाकऱ्या थापताय दिवसाला?
शेवाला शेवाला
दिवसाला सत्तर एकशे चाळीस किलो अन्न लागतं.
संध्या हा बरोबर आहे. हा हा चाळीस किलो अन्न लागते.
एकशे चाळीस किलो अन्न लागतं.
हा.
एकशे चाळीस किलोचे चपात्या सर्व आमच्या या मावशी बनवतात आणि वारकऱ्यांना पोटभर जेवण देण्याची व्यवस्था करतात आणि त्यांच्यामुळेच वारकरी पायी चालतो.
बरोबर आहे.
<laughs>
लगेच सोडून दिलं मला. मग पिंपळगावाची घटना बरे करायला उभे रे. बापा बाबा, अरे येडी मानता हो मला कोणी मानता.
खरं सांगायचं झालं तर मी आज मुंबईवरून आलो आहे, त्यामुळे मला खूप उशीर झाला इथपर्यंत येण्यासाठी आणि आज ही रात्र झाली, त्यामुळे मला रात्रीचं शूट करावं लागतंय.